गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट, कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीन बत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. गणपती बाप्पा मोरया. एम मराठीच्या सर्व प्रेक्षकांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. इचलकरंजी शहरात गणेश आगमनाच्या मुहूर्तावर भाजपचे संघटनात्मक काम सुरू झालंय. यामध्ये भाषण कमी करून तळागाळात अधिक जोमाने कामे करूया. तसेच आज एक संकल्प करून जाऊ की भाजप हाळवणकर आणि कमळ चिन्ह थेट मनामनात पोहोचवू, असं प्रतिपादन निपाणीचे आमदार तसेच इचलकरंजी विधानसभा मतदारसंघाच्या भाजपच्या प्रभारी शशिकला जोल्ले यांनी केलं. इचलकरंजी शहरातील भाजपा कार्यालयात एकशे सत्तावन्न जणांना विशेष कार्यकारिणी अधिकारी प्रमाणपत्र, शिक्के वाटप, भाजप प्रभारीपदी जोल्ले यांची निवड झाल्याबद्दल तसेच नुकत्याच झालेल्या फेरीवाला समितीमधील नवनिर्वाचित सदस्यांचा सत्कार समारंभ आयोजित केला होता. या प्रसंगी त्या बोलत होत्या. प्रारंभी शहराध्यक्ष पैलवान अमृतमामा भोसले यांनी प्रास्ताविक केलं. आमदार जोल्ले म्हणाल्या, प्रभारी म्हणून माहेरी येत असताना पक्षाने मला गणपती सणालाच पाठवलं आहे. ज्यावेळी विधानसभेचं रणशिंग फुंकलं जाईल त्यावेळी राजकीय मैदानात उतरू आणि आपल्या उमेदवारांना विजयी करूनच सासरी परत जाणार आहे. मागील वेळी माजी आमदार हाळवणकर पराभूत झाले असले तरी येणाऱ्या दिवसात फिनिक्स पक्षाप्रमाणे उभे राहू शकतात हे दाखवून द्यायचं आहे, असं सांगितलं. तसेच माझ्या हॅट्रिकमध्ये सुरेश हाळवणकर, धनंजय महाडिक व इचलकरंजीच्या कार्यकर्त्यांचा मोठा वाटा असल्याचंही त्यांनी नमूद केलं. यावेळी खासदार धनंजय महाडिक म्हणाले, यापुढे एकशे पंच्याहत्तर जणांनी भाजपचे ब्रँड अँबॅसेडर म्हणून काम केलं पाहिजे. राज्यात महायुतीचं सरकार येणार आहे, पण लोकसभेला गाफील राहिल्याने आपल्याला कमी जागा मिळाल्या. अपप्रचार आणि खोटा नरेटिव्ह सेट करण्यात विरोधक चॅम्पियन आहेत. छत्रपतींच्या पुतळ्याबाबत अद्यापही राजकारण सुरू आहे, त्यामुळे आपल्याला नजीकच्या काळात जागरूक राहिलं पाहिजे, असं स्पष्ट करत माजी आमदार हाळवणकर यांच्या पाठीशी ठाम राहावे असं आवाहन त्यांनी केलं. माजी आमदार सुरेश हाळवणकर यांनी मागील विधानसभा निवडणूक आपण गाफील राहिलो, मात्र आता भाजपचे कमळ चिन्ह या निवडणुकीत असेल. तसेच ज्यांची निष्ठा नाही अशा लोकांच्या पाठीशी जनता राहील की नाही हे सांगता येत नाही. त्यामुळे येणाऱ्या विधानसभेत भाजपचा उमेदवार मोठ्या मताधिक्याने विजयी होईल असा विश्वास व्यक्त केला. यावेळी हिंदुराव शेळके, अजितमामा जाधव, अशोकराव स्वामी, ॲडव्होकेट अनिल डाळ्या, धोंडीराम जावळे, जयेश बुगड, अश्विनी कुबडगे, विजया पाटील, प्रसाद जाधव, शहाजी भोसले, पांडुरंग म्हातुगडे आदींसह पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
राज्यात विधानसभेसाठी तिकीट न मिळाल्याने काही जण तुतारी हाती घेतली आहेत. यावरून माजी आमदार सुरेश हाळवणकर यांनीही तुतारी हाती घेणार अशी चर्चा सुरू होती. मात्र यावेळी त्यांनी ही चर्चा खोडून काढली. यावर ते म्हणाले की मला तिकीट नाही मिळालं तर तुतारी घेऊ पिपाणी घेऊ असे मी म्हणणार नाही. भाजपमध्ये एकोणीसशे ऐंशी पासून काम करत आहोत. प्रत्येक अपयशातून शिकत पुढे गेलो, पण जिद्द सोडली नाही. सत्ता आहे नाही याचा विचार केला नाही.